पक्षबांधणी आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आमदार नितेश राणे शनिवारी सोलापुरात आले होते. पाकिस्तानबद्दल भारतीयांची विश्वासार्हता संपली आहे, त्याप्रमाणे शिवसेनेची विश्वासार्हता संपलेली आहे. टोकाची टीका करूनही शिवसेनेनं भाजपा समवेत युती केली, परंतु जनता मूर्ख नाही आणि तसं शिवसेनेनं समजूही नये असा टोला आमदार नितेश राणे यांनी शिवसेनेला लगावला.
शिवसेना महाराष्ट्राच्या जनतेला खरं म्हटलं तर मूर्ख बनवत आहे, गृहीत धरत आहे. तर त्यांना वाटतं की त्यांनी कसेही वागले, काही वागले तरी महाराष्ट्राची जनता ही त्यांच्या मागे फरफटत जाणार आहे अशी त्यांचा अंदाज आहे. खरं म्हटलं तर आजच्या तारखेला अतिरेकी कारवाईंबद्दल जो पाकिस्तानची विश्वासार्हता आता संपलेली आहे, तसंच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेनेची विश्वासार्हता संपलेली आहे. आता त्यांच्या कुठल्याही शब्दांवर, त्यांच्या कुठल्याही नेत्यांवर कोणालाही आता विश्वास राहिलेला नाही.
शेतकरी, कामगारांचे प्रश्न आणि मराठा, धनगर, मुस्लिम समाजासह अन्य समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर स्वाभिमानी पक्षाचा फोकस असेल असंही राणे म्हणाले.
महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणं, एक पुरोगामी राज्य बनवणं, हा महाराष्ट्राचे असंख्य जे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, आरक्षणासारखे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते आमच्या माध्यमातून पुढे घेऊन जाणं. कारण आजच्या काळ आजच्या ह्या पाच वर्षाचा अनुभव बघितल्यानंतर ह्या सरकारकडून ह्या शेतकरी असेल, कामगार असेल, विद्यार्थी असतील, तरुण असतील, विविध सामाजिक प्रश्न असतील, कोणालाही न्याय देताना आम्हाला दिसलेला नाही. म्हणून आम्हाला वाटतं की आमच्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला उद्या आमच्या उमेदवारांना संधी दिली, सत्तेमध्ये अगर आम्ही गेलो तर निश्चित पद्धतीने आम्ही हा प्रश्न सोडू शकतो.
आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष ही निवडणूक स्वबळावर लढणार असून राज्यातील औरंगाबाद, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ईशान्य मुंबई, ठाणे, अमरावती या पाच जागा पक्षाकडून लढवल्या जातील. भाजप, शिवसेना पक्षातील नाराज नेतेमंडळी आमच्या पक्षात यायला इच्छुक असून त्यांचा विचार या जागांसाठी केला जाईल असं देखील नितेश राणे यावेळी बोलताना म्हणाले.
राणे साहेबांच्या निर्णयानुसार येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा ह्या दोन्ही निवडणुका स्वबळावर आम्ही लढवणार आहोत. राणे साहेबांनी मुंबईच्या मेळाव्यामध्ये घोषणा केलेली आहे की लोकसभेसाठी आम्ही महाराष्ट्रामधले पाच जागा लढवणार आहोत. त्याच्यामधली पहिली जागा, त्या पहिली घोषणा ही रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सरचिटणीस सन्माननीय निलेश राणे साहेबांची घोषणा केलेली आहे. उर्वरित चार जागा या कुठल्या असतील किंवा कोण लढवणार आहेत हे लवकरच राणे साहेबांच्या माध्यमातून जाहीर होणार आहे. म्हणून आम्ही आमच्या ताकदीवर लोकसभा आणि विधानसभा लढवणार आहोत.
आता राम मंदिराचा प्रश्न बाजूला पडला असून पाकिस्तानवर एखादी कारवाई केली की जनता आपोआप मतदान करेल असं सत्ताधाऱ्यांना वाटत असल्याचंही ते म्हणाले. यापुढे आमच्या पक्षाचे राज्यभर मेळावे होतील असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
मग हे सगळे विषय खरं म्हटलं तर आता जनतेसमोर जनतेसमोर येत आहेत ना. तुम्हाला सत्ता दिली केंद्रात आणि राज्यात, तरी पण तुम्ही कुठला प्रश्न सोडू शकले? आज सामन्याचा अग्रलेख बघा, आता मंदिर बोलतात बाजूला ठेवलं, आता अतिरेकी कारवाई पुढे आलेल्या आहेत, म्हणजे मंदिराचा प्रश्न पण बाजूला टाकून दिलेला आहे.
दहशतवादी अजमल कसाबला फाशी दिल्याची मोठी घटना होती, त्याचे मोठं मार्केटिंग करता आलं असतं, परंतु तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी तसं केलं नाही. भाजपच्या तुलनेत काँग्रेसनं खूप कामं केली असतील, मात्र भाजपनं मार्केटिंगवर सर्वाधिक भर दिला. प्रत्येक सरकारची रणनीती वेगळी असते असंही नितेश राणे यावेळी बोलताना म्हणाले.
प्रत्येक सरकारची एक मानसिकता आणि काम करण्याची पद्धत आहे. काँग्रेसने कदाचित जास्त कामं केली आणि त्याची मार्केटिंगच काही केली नाहीत, आणि ह्या लोकांनी मार्केटिंगवर जास्त भर दिलेला आहे, म्हणून त्यावेळेस प्रत्येक सरकार आपल्या आपल्या पद्धतीने मला वाटतं चालते. त्यांची मानसिकता, विचार करण्याची सरणी, एक वै-, व्यक्तिमत्व आणि त्याप्रमाणे आहे. पण दे-, देशाच्या सुरक्षतेसाठी ह्या लोकांना चिंता नाही का? आमची तिथे पण डिफेन्स मिनिस्टर आहेत, इथे पण अधिकारी आहेत. मला वाटतं सगळं विचार करूनच ते मार्केटिंग करू शक-, क-, करत असतील. पण त्याच्यामध्ये आता त्यांची भूमिका स्पष्ट आहे, कारण ते काँग्रेसला ते मार्केटिंग करायसारखं वाटलं नाही. उदाहरण शि-, शिंदे साहेबांनी जेव्हा कसाबसारखा मोठी ते हे केलं, ऑपरेशन केलं, तेव्हा शिंदे साहेबांनी मार्केटिंग त्याच्याबद्दल केलीच नाही.
पत्रकार परिषदेनंतर सुनील खटके मित्र परिवाराच्या वतीनं आमदार नितेश राणे यांना घोंगडी, काठी आणि हार घालून सत्कार करण्यात आला. या पत्रकार परिषदेस सुनील खटके, आनंद भवर, जयंत कोकाटे, स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष जगदीश बाबर यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.